राज्यातील महायुतीचं गणित जसजसं बदलत गेलं तसतशी शिवसेना शिंदे गट या घटक पक्षाची ताकदही ढासळत गेली. एकेकाळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झळकणारी शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंनी नवा राजकीय प्रवास सुरू केला. त्यांनी भाजपसोबत हातमिळवणी करून मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवली. काहीच वर्षात ही खुर्ची गेली आणि बऱ्याच नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री पद त्यांच्या वाट्याला आलं. पण उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची फक्त नावालाच आहे असं वाटतंय, कारण ना शिंदेंना कोणते अधिकार घेता येत आहेत ना शिंदेंच्या वाट्याला काही महत्वाचं खातं आहे. युतीत सगळं काही अजितदादा आणि devendra fadnavisच बघतायत आणि शिंदेंना बरोबर डावललं जातंय. हे झालं आत्ताचं. पण खरं तर जेव्हा अजितदादा यांनी sharad pawar आंची साथ सोडून ते शिंदे आणि फडणवीस यांच्या युतीत सामील झाले तेव्हापासूनच एकनाथ शिंदेंचं टेन्शन वाढलं होतं आणि ऑटोमॅटिकली शिंदेंचं वजन युतीत कमी झाल्याचं पण दिसू लागलं होतं. ajit pawar उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या गोटातील नेत्यांना जिल्ह्याच्या राजकीय नाड्या म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं. ही पद कोणाला मिळतात हे केवळ सत्तेचं नव्हे तर प्रभावाचं द्योतक असतं. शिंदे शिवसेनेचे अनेक आमदार आणि मंत्री वाट पाहत राहिले आणि वाट चुकले. eknath shinde देखील सध्या अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतायत. याआधी नाराजीच्या फक्त बातम्याच येत होत्या, पण युतीतील पक्ष किंबहुना शिंदे आणि फडणवीस उघड उघड काहीही बिनसलं असल्याचं मान्य करत नव्हते. पण आता मात्र एकनाथ शिंदेंनी तोंड उघडलंय आणि आता त्यांचा संयम संपलाय अशा चर्चांनी जोर धरलाय. नेमका विषय काय, राज्याच्या राजकारणात सध्या चाललंय तरी काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Mahayuti म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी. हे नाव जरी युतीचं असलं तरी आतल्या गोटात सत्तेसाठी सुरू असलेली स्पर्धा नव्हे तर संघर्ष आता उघडपणे दिसू लागलाय. या संघर्षात दोन चेहरे ठळकपणे समोर येत आहेत. पहिला चेहरा म्हणजे eknath shinde यांचा आणि दुसरा चेहरा म्हणजे ajit pawar यांचा. eknath shinde यांनी बंड करून शिवसेना फोडली, भाजप सोबत सत्ता स्थापन केली आणि मुख्यमंत्री बनले. पण मुख्यमंत्री बनल्यानंतरही अनेक वेळा त्यांना स्वतःच्या पक्षासाठी लढावं लागलं आणि आता तर ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आताही तीच अवस्था. अजूनही त्यांना स्वतःचं अस्तित्व वाचवण्यासाठी लढावंच लागतंय. पालकमंत्रीपद, निधी वाटप, प्रशासनातील अधिकार या बाबतीत शिंदे गटाला सन्मानाच्या वाट्याला फारसं काही मिळालेलं नाहीये. शिवाय त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील अस्वस्थता आहे आणि अनेक नेते नाराज देखील आहेत. दुसरीकडे ajit pawar यांनी थेट डाव टाकला, राष्ट्रवादी फोडली, महायुतीत सामील झाले आणि उपमुख्यमंत्री झाले. त्यांनी महत्त्वाच्या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद पटकावलं, आपली लोकप्रशासनात बसवली. अजितदादा यांची शैली अधिक सुव्यवस्थित, प्रशासन केंद्रित आणि धोरणात्मक आहे. त्यामुळेच ते मंत्रिमंडळात फक्त उपमुख्यमंत्री नाहीयेत तर राजकीय दिशा ठरवणारे सेनापती बनलेत. महायुतीची ही सत्ता कथा आता केवळ एकत्र येण्यापुरती राहिलेली नाहीये, तर कोण युतीत मोठं होईल या राजकीय महाभारतात शिंदे विरुद्ध ajit pawar असाच थेट संघर्ष उभा राहिलाय. महायुती सरकारच्या आतल्या राजकारणात आज जरी ajit pawar आणि eknath shinde यांच्यातील तणाव स्पष्टपणे जाणवत असला तरीही या संघर्षाची बीजे महाविकास आघाडीच्या काळातच रोवली गेली होती. त्या सरकारमध्येही ajit pawar हे राज्याचे अर्थमंत्री होते आणि सत्ता हे शिवसेनेच्या नेतृत्वाखालील सरकारकडे असली तरीही अर्थकारभारावर नियंत्रण राष्ट्रवादीचेच अशीच प्रतिमा तयार झाली होती. शिवसेनेच्या अनेक आमदारांनी त्या काळातच निधी वाटपात पक्षीय भेदभाव केला जातोय असा आरोप केला होता. त्यांनी अनेकदा नाराजी व्यक्त करत राष्ट्रवादीच्या आमदारांनाच झुकतं माप दिलं जात आहे असं खुलेपणाने सांगितलं होतं. विशेष म्हणजे eknath shinde हे स्वतः त्या काळात महत्वाचे खाते सांभाळत होते आणि पक्षाच्या अनेक आमदारांचे नेतेही होते. त्यांनी तेव्हा जरी उघडपणे काही बोललं नसलं तरीही ही आर्थिक दुजाभावाची भावना त्यांच्या मनात खोलवर साचत गेली असं राजकीय वर्तुळात बोललं जात होतं. महाविकास आघाडीच्या काळात विशेष करून विकास कामांसाठी ज्या निधीबाबतच्या निर्णयांमध्ये राष्ट्रवादीचे वर चष्म्याचे स्थान होते, या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे अनेक आमदार विकास थांबतोय, लोक नाराज आहेत आणि आम्ही सत्तेत असूनही आमचे मतदारसंघ दुर्लक्षित राहत आहेत अशी नाराजी व्यक्त करत होते. हेच दुःख हळूहळू शिंदे गटाच्या नाराजीत परावर्तित होत गेलं. आज जर राजकीय विश्लेषकांचा दृष्टिकोन स्वीकारला तर हेच म्हणावं लागेल की उद्धव ठाकरेंना सोडण्यामागं हिंदुत्व हे एक कारण होतंच, पण त्याही पेक्षा मोठं कारण होतं निधी वाटपात होणारी उपेक्षा. महाविकास आघाडी गेली, eknath shinde यांनी बंड केलं आणि महायुतीची स्थापना झाली. मुख्यमंत्रीपद शिंदेंना मिळालं, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, पण अर्थ खातं पुन्हा एकदा ajit pawar यांच्याकडे आलं. 2024च्या विधानसभेनंतर पण हेच शिंदे आणि अजितदादा दोघंही उपमुख्यमंत्री, पण अर्थ खातं आजही अजितदादांकडेच आणि पुन्हा एकदा शिंदे गटाच्या आमदारांमध्ये तीच नाराजी जाणवू लागली. याशिवाय शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या अनेक योजनांना devendra fadnavis यांनी थेट ब्रेक लावला. त्यामुळे शिंदे समर्थक आमदारांमध्ये अस्वस्थता आहे. विकासाच्या नावाखाली जाहीर झालेल्या उपक्रमांना पाठिंबा नाकारल्यामुळं eknath shinde यांचं नेतृत्व मागे टाकलं जात असल्याचा संदेश जनतेत गेलाय. याच वेळी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर आलेले आर्थिक चौकशीचे संकट म्हणजे त्यांच्या पक्षावरची प्रतिमा डाग असल्याचं चित्र रंगवलं जातंय. धुळे विश्रामगृहात 2 कोटी रुपयांची जप्ती ही केवळ आर्थिक कारवाई नव्हे तर शिंदे गटाला भ्रष्टाचाराच्या आरोपात गोवण्याचा प्रयत्नही असल्याचं बोललं जातंय. महायुतीतील भाऊ गर्दीत ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यातील सुसंवाद वाढलेला दिसतोय. एकमेकांना बॅकअप देत निर्णय घेणारे हे दोघे हळूहळू शिंदेंना राजकीय दृष्ट्या एकटे पाडत असल्याची स्पष्ट जाणीव आता त्यांच्या समर्थकांमध्ये होते. शिंदे गटाला सुरुवातीला महायुतीमध्ये मराठा नेतृत्वाचं प्रतीक मानलं जात होतं, पण हळूहळू त्यांची ती प्रतिमा पण मागे पडू लागली.
मागील काही दिवसात उद्योगमंत्री उदय सामंत आणि 20 आमदार भाजपमध्ये जाणार अशी बातमी वाऱ्यासारखी पसरली. या अफवेमागे कोणाचा हात होता हे स्पष्ट नाही, पण शिंदे गटाला अस्थिर करण्याचा प्रयत्न म्हणून ही बाब पाहिली गेली. या सर्व गोष्टींमुळे आता eknath shinde अधिक आक्रमक होत आहेत. त्यातूनच त्यांनी अजित पवारांच्या खात्यांवर लक्ष ठेवा असा स्पष्ट संदेश मंत्र्यांना दिल्याचं बोललं जातंय. आणि एकनाथ शिंदेंचं आता मायक्रो प्लॅनिंग सुरू झालंय आणि जर का त्यांनी पूर्णपणे संयम सोडला तर ते एकेकाचाच पद्धतशीर गेम करणार असंही बोललं जातंय. eknath shinde यांचा प्रवास सत्तेच्या शिखरावर असला तरी स्वाभिमानाच्या बाजूने तो सतत गुदमरलेला वाटतो. सत्ता मिळवणं सोपं असतं, पण ती सांभाळताना स्वाभिमान जपणं हे खरं आव्हान असतं. महायुतीत आजही संघर्ष सुप्त आहे, पण परिणाम खोलवर होत आहेत. शिंदेंनी संयम सोडल्याची चिन्ह दिसत आहेत, पण प्रश्न हा आहे की या राजकीय कोंडीतून ते मोकळे होतील का, की त्यांचं राजकारण या सर्व घडामोडींमुळे मागे पडेल हे पाहण्यासारखं असेल. पण यामध्ये त्यांच्या रूपानं जर नवं नेतृत्व राज्याला मिळालं तर राज्यात मोठी घडामोड होईल हे नक्की. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? eknath shinde स्वतःचं अस्तित्व राजकारणात टिकवण्यात यशस्वी होतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.